कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदता, प्रभाते करदर्शनम. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ. श्रावण महिन्याचे फक्त दोनच दिवस राहिलेले आहेत आणि ज्यांची महादेवाच्या चरणी जी काही सेवा करायची राहिलेली असेल त्यांनी या दोन दिवसामध्ये आपली कंप्लीट करून घ्यावी. तसं तर तीनशे पासष्ट दिवस प्रत्येक श्वास हा परमेश्वरासाठी असावा. लवकरच येत आहे, म्हणजे उद्या असणार आहे श्रावणी अमावस्या. तिला पिठोरी अमावस्या पण म्हटलं जातं. खूप मोठी अमावस्या आहे. जर तुम्हाला घरातली नकारात्मकता दूर करायची असेल तर नक्कीच तुमच्यासोबत मी काही आज तोडगे शेअर करणार आहे, ते तुम्ही करा. मी दिंडोरी प्रणित सेवा मार्गामधून हे ऐकलेले आहे, ते मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सगळ्यात पहिले या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारून घ्यायचा. मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, नसतील बघितले तर नक्की माझ्या चॅनलवरती जा आणि उंबरठा लेप लेपन हळ किंवा haldichelepan व्हिडिओवरती नाव टाका, तुम्हाला सर्व काही दिसेल. या दिवशी काय करायचं, उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरा सारून घ्यायचा हळदीच्या लेपनानं. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यायचं. सर्व यंत्र किंवा वाहने घर स्वच्छ करून नारळ उतारा करायचा आहे सात सात वेळा घरावरून फेकून द्यायचा. आता नारळ उतारा फार महत्त्वाचा आहे. जर कधी केला नसेल तर करून बघा, घरातली बरीच नकारात्मकता दूर होत असते. अमावस्येला काही विशेष सेवा पण आहेत करण्याच्या, त्या कोणत्या? तर सकाळी पंचगव्याने स्नान करायचं. पंचगव्य म्हणजे काय? गाईचं गोमूत्र, शेण, दूध, दही, तूप हे पंचगव्य, पंच हे मिळून त्याचं पंचगव्य बनवलेलं असतं. त्याची पुडी मार्केटमध्ये कुठेही मिळून जाते. ती पाण्यामध्ये थोडीशी टाकायची आणि ते लावून स्नान करायचं असतं. गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय म्हणत स्नान करून घ्यायचं. जमल्यास एखाद्या नदी तीर्थावरती तर फारच उत्तम असतं अमावस्येला जर गेलं तर. पण आपल्यासारख्यांचं नाही जाणं होत, कारण इथं नद्याच नाही आहेत आणि असल्या तर फार कचऱ्यानं भरलेले असतात. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घ्यायची. अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं, अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणायचं आणि ही सर्व घरात शिंपडून द्यायची. घरातली नकारात्मकता, काही दोष वगैरे असतील तर ते निघून जातात. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती, कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करायचा. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून घ्यायची. पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र, पंचगव्य टाकून स्वच्छ फरशी पुसून घ्यायची. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा साफ करायचा म्हणजे करायचा. खरं सांगू का, कधी कधी काय होतं, बऱ्याच वेळेस आपलं आपल्याला वाटतं की अरे माझं व्यवसाय, दुकान तर फार चालत होतं, अचानक कुणाची नजर लागली. तर अशा वेळेला तुम्ही हा तोडगा करून बघा, तुम्हालाच फरक जाणवेल. आणि हो, एक महत्त्वाचं म्हणजे अमावस्येच्या दिवशी कोहळा टांगल्यानंतर कधीकधी तो खराब होतो बघा, तर त्यातून पाणी गळतं किंवा तो खराब झालेला दिसता क्षणी लगेच बदलवायचा. मग अमावस्येची वाट नाही बघायची, तो शनिवारी पुन्हा आपण लावायचा असतो. ही सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगेल ताई, उपाय तोडगे हे आपल्या समाधानासाठी असतात, आपल्यातली जी नकारात्मकता आहे ती दूर करण्यासाठी असतात. पण जर आपली चांगली वृत्ती असेल, कुणालाही मदत करण्याची असेल, चांगलं वागण्याची असेल, दुसऱ्यांना त्रास न देण्याची असेल, तरच परमेश्वर आपल्याला कोणत्याही गोष्टीत मदत करत असतो. ही एक गोष्ट फार महत्त्वाची आहे आणि आज मी तुमच्यासोबत मुद्दाम सांगत आहे, कारण बऱ्याच जणांना वाटतं की मी देवपूजा केली, मी देवधर्म केला म्हणजे माझं खूप चांगलं होणार आणि त्याचं नाही, तर असं अजिबात नाही. कारण तुमची माणुसकी किती आहे, परमेश्वर हा प्रेमाचा भुकेलेला आहे, तो कुणाच्या रूपात येऊन तुम्हाला भेटेल काही सांगता येत नसतं. कुणीतरी पुढे गेला म्हणून त्याचा द्वेष करत बसण्यापेक्षा आपण का मागे राहिलो याचा विचार करायचा आणि चालत राहायचं. स्पर्धा स्वतःशी करायची, जगाशी नाही. कारण रागवू नका, ही खरी वस्तुस्थिती आहे आजची. घरं मोठी झालीत पण कुटुंब खूप छोटी पडलेली आहेत. भरपूर पदव्या आहेत पण सामान्य ज्ञान अजिबात नाही. दर्जेदार औषध आहेत पण आरोग्य खूपच ढासळलेलं. चंद्रावर पोहोचले पण शेजाऱ्याशी नीट वागण्याची पद्धत नाही. प्रचंड पैसा आहे पण मनशांती नाही. उच्च बुद्ध्यांक पण भावनांक खालावलेला असतो. माहिती खूप आहे पण शहाणपण अजिबात नाही. आणि सरते शेवटी माणसं भरपूर पण माणुसकीच नाही. जेव्हा लोक तुमच्याकडे तुमच्या मागे तुमची बदनामी किंवा खोटी लावालावी करतात तेव्हा समजावे की त्यांची उतरती कळा चालू झाली आहे आणि आपली उत्तुंग भरारी. शक्यतो आयुष्यभर साथ देणारीच माणसे जोडावीत, नाहीतर तासभर साथ देणारी माणसं बसमध्ये पण भेटतात. कधीही आपल्या दुःखांचा किंवा सुखाचा बाजार मांडू नका, कारण इथे प्रत्येकजण मतलबी झाला आहे. आणि दुसरी गोष्ट, अगरबत्ती देवासाठी हवी असते, पण माणूस विकत आणतो तो आपल्याला जो आवडतो तो सुगंध, हो की नाही? नम्रतेशिवाय ज्ञान मिळत नाही. समजा मिळाले तर ते टिकतही नाही आणि टिकले तर ते शोभत पण नाही. म्हणून जीवनात योग्य ठिकाणी, योग्य व्यक्तीसमोर आणि योग्य वेळी नम्र झालेच पाहिजे. वाहत्या पाण्याप्रमाणे चांग चांगले काम करीत राहावं. वाईटांचा कचरा आपोआपच किनाऱ्या किनाऱ्याने दूर दूर जात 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 अडकून थांबेल. व्हिडिओ जर आवडला तर मनापासून लाईक करायला विसरू नका. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, रावणानेही खूप भक्ती केली होती, पण त्याचे विचार चांगले नव्हते, तो धर्माने वागला नाही, म्हणून त्याचा एक दिवस शेवट झाला. हे कधीही विसरायचं नाही. आणि हो, घरात सुख शांती नांदण्यासाठी एक महत्त्वाचा मंत्र तुमच्यासोबत शेअर करते. सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र रोज जेवढा जपता येईल तेवढा जपत जावा. जर आणि हो, संध्याकाळची वेळ झालेली आहे, आता संध्याकाळची दिवे लागणे, तर कोणता मंत्र म्हणायचा? शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दीपोहरती पापाणी संध्यादीप नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार. दिव्याला पाहून नमस्कार. या सर्व अंधाराच्या काळोखामध्ये माझा छोटासा दिवा मला प्रकाश देईल आणि आजूबाजूलाही प्रकाश करेल, ही एक मनात थोडीशी छोटीशी इच्छा बाळगत आपण संध्याकाळी दिवे लागणीला आवर्जून दिवा लावायचा. मुलांना जवळ घेऊन शुभंकरोती शिकवायची. आणि हे खूप मोठं उत्तरदायित्व आहे ताईंनो, कारण आज आपल्याला आपली पुढची पिढी घडवायची आहे, जे की खूप उतावीळ चंचल वृत्तीचं आजचं जनरेशन आहे. त्यांना तुम्हाला अध्यात्माची जोड बांधून त्यांची नाळ बांधायची आहे. दिलेली माहिती, तुमच्यासोबत शेअर केलेली माहिती जर आवडली तर मनापासून लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या जवळच्या लोकांमध्ये पण व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका, कारण कुणाला जर काही शोधत असतील, काही माहिती हवी असेल तर नक्कीच माझ्या माध्यमातून त्यांना मिळू शकते. धन्यवाद.